नमस्कार, मी सतीश तायडे, FOCUS BIOTECH कडून आलोय.
नमस्कार.
आपण इथं सीड ट्रीटमेंटसाठी टिका यूज केलंय, बरोबर आहे?
बरोबर. हां,
तर सर्वप्रथम तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा मला.
माझं नाव अमोल शालिग्राम बोदळे, मी राहणार वडोदा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
बरोबर.
तर माझा मोबाईल नंबर आहे 7030663563. आणि आम्ही 15 नोव्हेंबरला मक्याची लागवड केली होती. तर त्यावेळेस मक्याची लागवड करताना आम्ही टिका हे जे औषध आहे, टिका सीड ट्रीटमेंटसाठी वापरले जाते, तर आम्ही याची सीड ट्रीटमेंट आमच्या मक्यासाठी केली होती.
ते कुठून कुठे कशी केली ते?
तर आम्ही याची ट्रीटमेंट, सीड ट्रीटमेंट जे होती ते या दंड्यापासून या साईडला आम्ही केलेली नव्हती.
हा दंडा, या दंड्यापासून इकडे केलेली नव्हती.
हां, आणि दंड्यापासून म्हणजे दंड्यापासून उजव्या साईडला आम्ही केलेली नव्हती आणि डाव्या साईडला जे आहे ते आम्ही सीड ट्रीटमेंट केलेली होती.
हा, बरोबर आहे.
तर <clears throat> असा आम्हाला याचा फरक जाणवतोय की सीड ट्रीटमेंट केल्यामुळे जो उगवण शक्ती जी आहे ते याची 100% होती.
बरोबर आहे.
आणि याच्यामध्ये काय झालं, ज्यावेळेस आम्ही याला सीड ट्रीटमेंट केली नाही तर याच्यातले काही प्रमाणामध्ये दांडे जे आमचा मक्का तो मागे पुढे झाले, उगला नाही, उगम शक्ती जी आहे ते फार कमी प्रमाणात झाली, मागे पुढे झाला, एकदम असा डाऊन दिसत होता हा प्लॉट.
ते मागे पुढे झाले सर. बरोबर आहे.
आणि याची उगम शक्ती उगवण ज्यावेळेस झाली त्यावेळेस हा धांडा जो मका निघाला आपला तो असा जोमात निघाला.
बरोबर आहे.
आणि याची जी क्वालिटी होती ते त्यावेळेस पण आज दिसत नव्हती. आणि त्यानंतर आम्ही याला 15 डिसेंबरला याला आम्ही 200 ml टिका सोडलं, परत 200 ml.
हा, परत. हा, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला जर्मिनेशन मध्ये फरक जाणवला त्याच्यानंतर सोडलं.
ज्यावेळेस याचा फरक जाणवला, हां, त्यावेळेस आमचे संदीप बोदळे साहेब जे आहेत त्यांनी आम्हाला याच्याबद्दल सांगितलं की बा तुम्ही याला 200 ml प्रति एकर टिका सोडा.
बरोबर आहे.
तर त्यानंतर आम्ही पहिलेच तर आम्हाला समजा ते सीड ट्रीटमेंट केल्यामुळेच तर याचा फरक जाणवला.
जाणवला. हा,
आणि त्यानंतर आम्ही 200 ml परत त्याला 15 डिसेंबरला टिका सोडलं.
बरोबर.
तर ज्यावेळेस याच्यात रिझल्ट दिसला सीड ट्रीटमेंटमुळे, तर त्यावेळेस आम्ही याला परत 15 दिवसांनी समजा याला आम्ही ड्रिंचिंग केलं, ड्रिंचिंगमध्ये याला केलं.
हा, ड्रेंचिंग मध्ये सोडलं त्याला ठिबक मधून.
एवढंच आहे का ज्यावेळेस सीड ट्रीटमेंट केली त्यावेळेस हा मका एकदम उत्कृष्ट दिसत होता, हा दिसत नव्हता, पण केल्यानंतर याला ड्रिंचिंग यातही तो फरक जाणवून आला.
हा, यातही तो फरक जाणवून आला,
याची आता तो सध्या म्हणजे बरोबरी कुठंतरी
त्याच्या लेव्हलला येतोय, पण तरी जो मूळ जर्मिनेशनचा जो पार्ट आहे तो यात नाही.
तो याच्यात नाही, तो याच्यात नाही आहे.
बरोबर.
तरी टिका हे प्रोडक्ट खरंच मक्यासाठी आपण हा आणि हा क्रॉपकिंग पण त्याच्यामध्ये सोडलं होतं.
हा, म्हणजे टिका क्रॉपकिंग नंतर दोन्ही सोडलं का? सोडलं होतं, बरोबर.
टिका ज्यावेळेस सोडला आपण त्यावेळेस आपण 250 ml, हा सॉरी 250 ग्रॅम क्रॉपकिंग पण त्याच्यासोबत सोडलं होतं.
हा, असे ग्राम क्रॉपकिंग पण गेलं. बरं, यात आता शेतकऱ्याला काय सांगणार तुम्ही नेमकं मग?
याच्यामध्ये आता आपण शेतकऱ्यांना डोळ्यासमोर फरक दिसून येत आहे, बरोबर आहे की हा जो मका आहे हा मका आज पण सध्या डाऊन परिस्थितीत आहे. आणि याची जी क्वालिटी आहे, याचा जो पेंदा आहे, मक्याचा जो धांडा आहे, आता तुम्ही पाहू शकता शेतकरी वर्ग आपले, याचा जो धांडा आहे तो याची गोलाई आणि याची जाळाई हे अशी मजबूत प्रमाणात बनलेली आहे.
बर,
याचं पान, याची जे डौलदार, हा
म्हणजे मूळ का जे सोबत सोबत गेलंय जर्मिनेशन सोबत गेल्यामुळे त्याचा फायदा झालाय.
फायदा झालाय.
बरोबर. तर चालेल, इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगणार मग आता?
इतर शेतकऱ्यांसाठी आपण एकच सांगू शकतो की आपण या म्हटलं कुठल्याही क्रॉपसाठी आपण टिका हे आपण ड्रिंचिंग करू शकतो. कुठले जर्मिनेशन, हा जर्मिनेशन पासून बीज प्रक्रिया जर केली तर तुम्हाला 100% जर्मिनेशन दिसून येते आणि तुमचं पीक जे आहे ते जोमात असं तुम्हाला दिसायला लागतं.
म्हणजे ड्रेंचिंग मध्ये थोडक्यात आपण जर्मिनेशन पासून सुरुवात करायची, त्याला बीज प्रक्रिया जर केली याचे रिझल्ट. हा, बरोबर आहे. आणि नंतर ड्रेंचिंग केल्यानंतर सुद्धा त्याचा इफेक्ट येतो.
हा, ड्रिंचिंग केल्यानंतर आपण समजा त्याचा एकदम चांगल्या प्रमाणामध्ये रिझल्ट येतो आपल्याला.
बरोबर आहे. चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.